आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
आपल्याला ही इमारत कशाची आहे माहीत आहे का? नाही ना? तर चला, मी दिलीप पोहनेरकर आपल्याला या आगळ्या वेगळ्या इमारतीची ओळख करून देतो. श्रोते हो, मराठवाड्यात सध्या एकाच आर्थिक घोटाळ्याने सामान्य गुंतवणूकदारांचा जीव नकोसा केला आहे आणि तो म्हणजे ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचा घोटाळा. गुंतवणूकदारांना कोट्यावधींचा चुना या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुरेश कुटे यांनी लावला आहे आणि ही गुंतवणूक वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये गुंतवली आहे. कदाचित त्याचाच एक भाग जालन्यात देखील आहे आणि आर्थिक गुन्हे शाखा ही मालमत्ता गोठवण्याच्या तयारीत आहे. नवीन औद्योगिक वसाहतीमध्ये टप्पा क्रमांक 3मध्ये ही इमारत उभी आहे. भूखंड क्रमांक बी 9 ते 12 असे सुमारे 4 भूखंड यामध्ये आहेत आणि या जागेवर सध्या ही 6 मजली इमारत उभी आहे. सुमारे 2017मध्ये जालना औद्योगिक वसाहतीमधील हे भूखंड सुरेश कुटे यांनी एक फर्म स्थापन केली आणि त्या फर्मच्या माध्यमातून ही खरेदी केलेले आहेत. तिरुमला एडिबल ऑइल असं या फर्मचं नाव होतं. अत्यंत मोक्याच्या ठिकाणी अशी ही इमारत आहे. जालना शहरातून समृद्धी महामार्गाकडे जाताना आणि पारशी टेकडीच्या पायथ्याशी ही इमारत आहे. निसर्ग सौंदर्य आजूबाजूला ओतप्रोत दिसत आहे. सन 2017मध्ये 87 लाखात या प्लॉटचा करार केला होता. आज या ठिकाणी 6 मजले उभे आहेत. प्रत्येक मजल्याची सुमारे अंदाजित 1 कोटीची किंमत म्हटलं तर 6 मजल्यांची 6 कोटी, 1 कोटींची खरेदी आणि 1 कोटींचा पाया असा साधारणतः 8 कोटींची ही मालमत्ता आहे. फर्मच्या माध्यमातून खरेदी केलेली ही इमारत, या इमारतीसाठी पैसा आला कुठून याचा तपास सध्या आर्थिक गुन्हा शाखे करीत आहे. कदाचित ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या माध्यमातून झालेल्या घोटाळ्याचा पैसा तर इकडे वळवलेला नाही ना, अशी ही शंका आर्थिक गुन्हे शाखेला आलेली आहे. त्यामुळे ही मालमत्ता सध्या गोठवण्याच्या तयारीत ही शाखा आहे. दरम्यान जालना जिल्ह्यातच नव्हे तर पूर्ण मराठवाड्यात कोट्यवधी रुपयांचा गंडा या ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीने घातला आहे. जालन्यात देखील अशा हजारो तक्रारी दाखल आहेत, परंतु ज्या अधिकृत आणि तपासणी झालेल्या आहेत अशा सुमारे 2500 तक्रारी आज आर्थिक गुन्हा शाखेच्या दरबारात येऊन पडलेल्या आहेत.
आत्तापर्यंत आर्थिक गुन्हा शाखेने धडाकेबाज कामगिरी करत dnyanradha multistate credit cooperative सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष सुरेश कुटे यांना 2 वेळेस जालन्यात आणलं होतं आणि त्यांचे सहकारी आशिष पाटोदेकर हे देखील त्यांच्यासोबत आणले होते. न्यायालयाच्या सगळ्या प्रोसेस कंप्लीट केल्यानंतर न्यायालयाने त्यांना जामीन दिलेला आहे. तुर्तास आर्थिक गुन्हे शाखा पुन्हा सुरेश कुटेंच्या मुसक्या आवळण्याच्या तयारीत आहेत. या शाखेने आत्तापर्यंत 40 कोटींची मालमत्ता जप्त केलेली आहे. ही जप्त केलेली मालमत्ता फक्त जालना जिल्ह्यात दाखल झालेल्या गुन्ह्यांच्या बदल्यातच केलेली आहे. अजूनही आर्थिक गुन्हे शाखा कुटेंच्या कुठे कुठे मालमत्ता आहेत याचा शोध घेत आहेत. जालना शहरातील औद्योगिक वसाहत भागात असलेला हा भूखंड अत्यंत मोक्याच्या ठिकाणी आहे, त्यामुळे या इमारतीचे महत्त्व देखील काही वेगळेच आहे. परंतु सध्या ही इमारत अर्धवट बांधकामाच्या अवस्थेत आहे तशीच आहे. आपण पाहू शकता, औद्योगिक वसाहतीमधील मोक्याच्या ठिकाणी असलेली ही 6 मजली इमारत, आजूबाजूला निसर्ग सौंदर्य नटलेलं आहे. अशा महत्त्वाच्या ठिकाणी असलेल्या या इमारतीची अंदाजित किंमत 8 कोटी आहे, परंतु ज्यावेळेस याचं व्हॅल्युएशन होईल, ज्यावेळेस याची किंमत ठरेल, ती कितीतरी पटीने वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. मी दिलीप पोहनेरकर, EDTV news, Jalna.